कधीकाळी सिंधुपूर नावाच्या समृद्ध राज्यावर राजा विक्रमसेन राज्य करत होता. तो वीर, बुद्धिमान आणि कुशल योद्धा होता. त्याने अनेक लढाया जिंकल्या होत्या. त्यामुळे त्याच्या पराक्रमाची कीर्ती संपूर्ण राज्यात पसरली होती. पण त्याला एक मोठा दोष होता, अहंकार. राजा विक्रमसेनच्या दरबारात योग्य सल्ला देणारे मोजकेच लोक होते, कारण तो कोणाचाही विरोध सहन करू शकत नव्हता. जो कोणी त्याच्या निर्णयाविरुद्ध बोलेल त्याला शिक्षा दिली जाई. त्यामुळे दरबारातील बहुतेक मंत्री फक्त त्याला खुश करण्याचा प्रयत्न करत. राजाची एकच मुलगी होती, राजकुमारी पद्मावती. ती अत्यंत सुंदर, सुशिक्षित आणि बुद्धिमान होती. सर सर्वसामान्य लोकांसाठी तिच्या मनात अपार माया होती. ती न्यायप्रिय होती आणि कुठेही अन्याय झाल्यास तो रोखण्याचा प्रयत्न करत असे. सिंधुपूर राज्यात महर्षी देवदत्त नावाचे एक साधू तपश्चर्या करत होते. ते प्रजेच्या कल्याणासाठी अहोरात्र झटत असत. त्यांचा प्रभाव मोठा होता आणि लोक त्यांच्यावर अंधश्रद्धेपेक्षा अधिक विश्वास ठेवत. दरबारातील काही भ्रष्ट मंत्री हे पाहून अस्वस्थ झाले. त्याने राजाच्या मनात विष पेरण्यास सुरुवात केली. एक दिवस मंत्र्याने राजाला सांगितले, महाराज, महर्षी देवदत्त यांचा प्रभाव वाढत आहे. लोक त्यांना राजा म्हणायला लागले आहेत. हे राजासाठी घातक आहे. राजा विक्रमसेन आधीच अहंकारी होता. त्याने महर्षींना दरबारात बोलावले आणि विचारले, तुम्ही माझ्या प्रजेचे मन भ्रष्ट करत आहात का? महर्षींनी शांतपणे उत्तर दिले, राजन, मी फक्त सत्य शिकवतो. जर सत्य कोणासाठी घातक वाटत असेल तर दो तर दोष सत्याचा नाही, तर त्यांच्या दृष्टीचा आहे. राजाला राग आला आणि त्याने कोणतीही चौकशी न करता महर्षींना रा कारागृहात टाकण्याचा आदेश दिला. राजकुमारी पद्मावतीला ही गोष्ट पटली नाही. ती वडिलांना समजावण्याचा प्रयत्न करू लागली, पण राजा तिच्या शब्दांकडे दुर्लक्ष करत राहिला. महर्षींना तुरुंगात टाकल्यानंतर राजकुमारी पद्मावती खूप व्यथित झाली. तिने ठरवले की ती सत्याचा शोध घेण्यासाठी प्रवास करेल. एके रात्री ती वेश बदलून राजवाड्यातून निघून गेली आणि महर्षींना भेटण्यासाठी कारागृहात पोहोचली. तिने त्यांना विचारले, गुरुदेव, सत्य कधी जिंकेल? महर्षींनी उत्तर दिले, राजकुमारी, सत्याचा सत्याला वेळ लागतो, पण शेवटी तोच विजयी होतो. जर तुम्हाला सत्याचा मार्ग शोधायचा असेल तर त्याग करावा लागेल, पण विजय निश्चित आहे. राजकुमारीने ठरवले की ती राज्य सोडून सत्य शोधण्यासाठी जंगलात जाईल. काही महिन्यांनी सिंधुपूरमध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या. दरबारातील भ्रष्ट मंत्र्यांनी आपल्या स्वार्थासाठी जनतेचा छळ सुरू केला होता. लोकांच्या तक्रारी वाढल्या. शेवटी एका कर्तव्यदक्ष सेनापतीने चौकशी केली आणि असे आढळले की राजाने महर्षीवर ठेवलेले सर्व आरोप खोटे होते.
राजाला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने तुरुंगात जाऊन महर्षी देवदत्त यांची माफी मागितली आणि त्यांना मुक्त केले. महर्षीने शांतपणे सांगितले, राजन, अहंकार अंध असतो. आता सत्याच्या प्रकाशात चला. राजा विक्रमसेन पूर्णपणे कोसळला. त्याने सिंहासनाचा त्याग करून राज्याची जबाबदारी आपल्या विश्वासू सेनापतीकडे सोपवली आणि तपस्येसाठी जंगलात जाण्याचा निर्णय घेतला. राजा विक्रमसेन जंगलात महर्षींच्या आश्रमात गेला. तिथेच त्याला आपली मुलगी पद्मावती आढळली. ती आता एक सा ज्ञानी साध्वी झाली होती. ती वडिलांना म्हणाली, राजन, सत्याचा स्वीकार केल्याबद्दल अभिनंदन. पण फक्त राजत्याग करूनच प्रायश्चित्त होत पूर्ण होत नाही. लोकांचे भले करण्यासाठी कार्य करावे लागते. राजाने वर्षानुवर्षे लोकसेवा केली, गरिबांसाठी काम केले आणि शिक्षणाच्या सुविधा सुधारल्या. काही वर्षांनी सिंधुपूर राज्य संकटात सापडले. नवीन राजा योग्य निर्णय घेत नव्हता आणि राज्य दुबळे झाले होते. जनतेने मागणी केली की राजा विक्रमसेन परत यावा. महर्षी देवदत्त यांनी त्यांना सांगितले, राजन, आता तुझा अहंकार गळून पडला आहे. प्रजेच्या भल्यासाठी परत जा. राजा विक्रमसेन पुन्हा सिंहासनावर आला, पण यावेळी तो अहंकारी राजा नव्हता, तर न्यायप्रिय आणि ज्ञानी राजा हा झाला होता. त्याने भ्रष्टाचार संपवला, शिक्षण आणि आरोग्यासाठी नवीन योजना सुरू केल्या आणि सर्वसामान्य लोकांसाठी न्यायसंस्था सुधारली. राजकुमारी पद्मावती राजाची प्रमुख सल्लागार झाली आणि तिने महिलांच्या हक्कांसाठी काम केले. ही कथा आपल्याला शिकवते, अहंकार माणसाला अंध करतो आणि तो मोठे अपराध करू शकतो. अशाच नवनवीन गोष्टींसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.